हे बघा, हे दोडकं मी परड्यातलं तोडून आणल्यात. हे दोन नारा काढून त्यांच्या चिरून घेतल्यात असं अर्ध अर्ध. आता हे दोन्ही पण चिरणार. ह्यात मिरच्या घेतल्या त्या चार पाच मोठ्या मोठ्या आहेत त्या. लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्यात, लसूण सोलून घेतला, एक कांदा चिरून घेतला आहे. ह्याचा मी खरडा करणार आहे दोडक्याचा. ह्या सगळ्या शि नारा काढून घेतलेल्या पाकळ्या बघा त्यातल्या. आणि हे करतो आता काय, चिरून घेतो ह्याचं दोन दोन भाग, एक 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 भाग करतो आणि चिचून घेणार आहे. हे सगळंच का नाही आता चिरलेलं दोडकं चिचून घेणार आहे मी खलबत्त्यात. भरड भरड चेचायचं, लगेच चेचते. ते काय ताजं ताजं आहेत, अंगचं पाणी लय असते दोडक्याला, त्यामुळं दोडक्याचा खरडा. काय हो, त्यातला एक टोमॅटो द्या हो मला. टोमॅटो एक द्या की त्यातला,
पाणी कशात
तिथे ठेवा.
टोमॅटो याच्यात आहे.
हां हाय बघा तिथे एक टोमॅटो, एक द्या, धुवून घ्यायचा.
एक दिवस मोठा.
एक टोमॅटो पण घालणार आहे. ताजं ताजं दोडकं आहेत त्यामुळं बारीक पेस्ट नाही करायची, भरड भरड करायचं आहे.
आता कांदा, लसूण आणि हिरवी मिरची ही एक जागी चेचणार मी. सगळं भरड भरडच हो. कांदा पण असा दाताखाली लागावा, मोठा मोठा असा. परत वरनं टाकणार मी कोथमीर. परड्यातली आणली नाही, आणतो आता फोडणी टाकल्यावर घालायची आहे कोथमीर. हे पण घेतलंय चिचून. आता फोडणी टाकायची बघा. हे टोमॅटो जरा चिरून घेतो. हे शेंगदाण्याचं कुठं संपलं ते जरा भाजू द्यात, तर कोथमीर जरा आणूया. कोथमीर मगाशी मी आणली नाही, दोडकं आणताना परड्यातली घेऊन येऊया की.
बघा, ही कोथमीर जरा जरा घेणार मी खरड्याला, जरा ताजी त्याची कोथमीर, ताजं दोडकं. ही शेपूची भाजी आली आहे बघा माझी, तूर आली आहे ही. ही मेथीची भाजी घातली आहे बघा मी, हे मेथी. चला खरड्यात जरा कोथिंबीर घालूया. धुवून घ्यायला पाहिजे नाही, चिरून टाकतो आता. आता बघा हे सगळं घेतले मी तयार करून. जरा हे घेतो मोहरी, मोहरीची बरणी, मोहरी, मीठ, तेल टाकणार आहे आता. तेल जरा जास्त वापरायचं खरड्याला. ह्या तेल कडलेलं नाही अजून, तेल कडू दे. आता कडलं बघा. तर हे कांदा, लसूण आणि मिरचीचं चेचलेलं मिश्रण टाकतो ह्यात तेल. आधी मोहरी टाकली, नंतर हे टाकले.
हिंग जरा घातला तर चालतो, पण हिंग आमच्यात संपलाय आता, आणल्याशिवाय नाही. असं द्या. आता ह्यातच मीठ टाकणार. मीठ टाकलं, जास्त पण असं तडतडू द्यायचं नाही त्याला, शिजू द्यायचं नाही त्याला, तेवढंच. आणि आता टाकतो टोमॅटो. टोमॅटोनं हिरवं लाल असं कलर मस्त दिसतोय. जास्त नाही शिजू द्यायचं त्यामुळं. आणि आता दोडका चेचलेला तो टाकतो बघा ह्यात. आमचं पाणी लय असते, ताजाच दोडका नाही, आता सोडून आणलाय मी परड्यात. पाण्यामुळे लगेच आता शिजणार ते, पाच मिनिटातच शिजणार आहे ते. आता ह्यात जरासं शेंगदाण्याचं कूट, मी शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं आहे, ते पण घातलं तर चालतंय. शेंगदाण्याचं कूट संपलेलं, शेंगदाणा भाजून घेतलं त्याने ह्यात चेचून घेतलं. आता खरड्याला भरड भरडच घालायचं शेंगदाण्याचं कूट पण. ते खरडा बघा कूट घातलं, शिजलंय आता हे दोडक्याचा खरडा. इकडे ज्वारीची भाकरी केली आहे मस्तपैकी, आणि हो खरडा आता खायचं. कोथिंबीर आणून घातली परड्यातली.
किती मस्त शिजलाय, हिरवगार टोमॅटोमुळे लाल वास एवढा भारी सुटलाय की नाही. हिंगाचा खडा जरा मी बारीक करून टाकला, जराशीच पावडर होती म्हणून. ह्यात लय भारी वास यायला लागला. जेवायला घेऊया आता. दोडक्याचा खरडा, हे घरचंच आंब्याचं लोणचं, ह्यो दोडक्याचा खरडा आणि ही गरम गरम भाकरी. जरा कांदा घेणार चिरून आणि शेंगदाणा जरा भाजलेलं ठेवल्यात खायला ह्याच्यासंग मस्त लागतंय सगळंच हे. गरम गरम भाकरी आहे बघा ही. जेवायला घेतो आता.